राज्याचे लाडके शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलेलं काम तुमच्या समोर आहे. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला भरभरून त्यांनाच मतदान करा. दीपक केसरकर यांना बहुमताने विजयी करा. आपला विजय निश्चित आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम झालेलं असून भविष्यातही अजून त्यापेक्षा चांगलं कसं करता येईल याचा विचार आम्ही करत आहोत, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्नुषा व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सुविद्य पत्नी वृषाली श्रीकांत शिंदे यांनी सावंतवाडी येथे केले आहे. सौ शिंदे सावंतवाडीत आल्या होत्या. यानिमित्त त्यांनी प्रचारसभाही घेतल्या. यावेळी मला सावंतवाडी खूप आवडली. इथला परिसर आणि इथली माणसं मनाला स्पर्श करून गेली. आपण केलेलं आदरातिथ्य कायम स्मरणात राहील. आपण मंत्री दीपक केसरकर यांना विजयी करत त्यांचा विजयी चौकार मारण्यासाठी सज्ज होऊया आणि त्यांच्या मागे प्रचंड मताधिक्य उभे करूया, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे, माजी नगराध्यक्षा सौ पल्लवी केसरकर, सौ सोनाली केसरकर वगळ, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी उपनगराध्यक्षा सौ अन्नपूर्णा कोरगावकर, माजी नगरसेविका भारती मोरे यांसह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होते.
मारणार आहेत. खरं तर मुंबईचे पालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केले, शिक्षण मंत्री म्हणून काम केले. त्यांनी केलेल्या कामाची जेव्हा मी यादी वाचत होती ताई, मला खरोखर दम लागत होता. ते म्हटलं अरे बापरे, हे वाचायला 5 वर्ष लागतील लोकांना. आणि काही लोक म्हणतायत की त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या तोंडावर फेकून मारा, कारण काय काय काम केलंय आणि किती लाखाचं आणि किती कोटीचं काम केलंय हे त्यांनी याच्यातून सांगितलेलं आहे. नुसतं सांगितलं नाही तर लिखित स्वरूपात सुद्धा दिलेलं आहे. मला वाटतं बोलणारे बोलत राहतील, काम करणारे आपण काम करणारे लोक आहोत आणि आपण काम करत राहू. शिंदे साहेबांना जेव्हा खरोखर गरज होती, जेव्हा ते गुवाहाटीला गेलेले तेव्हा त्यांची बाजू समर्थपणे मांडणारे भाई होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने लोकांना समजावून सांगत होते आणि खरोखर लोकांना ते आपलंसं वाटत होतं आणि खरी बाजू काय आहे आणि खरी परिस्थिती काय आहे हे त्यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं. तेव्हा सुद्धा केसरकर साहेबांनी शिंदे साहेबांना अतिशय मोलाची अशी साथ दिली आणि याही पुढे ते देतील याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे आज तुम्ही रणरागिणी आहेत, कारण तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहात, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे मी तुम्हाला शिवसेनेबद्दल सांगावं एवढी काही मी मोठी नाहीये. तुम्ही शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, आपल्याला परत ही सीट जोरदारपणे जिंकून आणायची आहे. धनुष्यबाण हा परत कसा येईल हे बघायचंय. समोरचे जे कोणी असतील ते असू दे, तेली असू दे, माळी असू दे, आपल्याला काही फरक पडणार नाही, कारण आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी कोणालाही घाबरत नाही. उद्या जर काय झालं तर आपल्याला आपल्या भावाला जाऊन त्यांची नावं सांगता येतील, कारण आपण मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत, कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. आणि एवढंच नव्हे तर सगळ्यांच्या खात्यामध्ये 7,500 आलेले आहे. त्याच्यामुळे मुंबईला कसं जायचं ते माहिती आहे. 50% ST मध्ये मोफत आहे. म्हणजे मला वाटतं हे सगळं कोणी केलेलं आहे? हे आपल्या लाडक्या भावाने केलेलं आहे. आणि या लाडक्या भावांबरोबर कोण ठामपणे उभे होते? तर आपले केसरकर साहेब ठामपणे उभे होते. तर केसरकर साहेबांना खरोखर 2.5 वर्ष मिळून सुद्धा इतक्या पद्धतीने त्यांनी काम केलंय, इतका फंड आणलेला आहे. तर मला वाटतं अजून त्यांना अजून 5 वर्ष मिळाली तर पूर्ण सावंतवाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आज मी एवढंच सांगेन की ही सभा अजिबात प्रचाराची सभा नाही, ही सभा आपली विजयाची सभा आहे, बरोबर? त्याच्यामुळे आपण, अरे आम्ही काय प्रचाराला आलो नाही, आम्ही फक्त अभिनंदन करायला आलेलो आहोत केसरकर साहेबांचे की ते जिंकलेले आहेत. फक्त ते किती मताने जिंकले ते आपल्याला बघायचंय आणि त्याच्यासाठी तुमची मदत पाहिजे. मी माझ्या सगळ्या बहिणींना एवढंच सांगेन, आपल्याला 1,500 रुपये आलेले आहेत, आपले मुख्यमंत्री झाल्यावर किती होणार आहेत? 2100 रुपये होणार आहेत. पाहिजेत ना 2100 सगळ्यांना? मग काय करायचंय? धनुष्यबाण निवडून आणायचंय. तर त्या 1,500 रुपयातले पैसे उरले की संपले सगळे? आहेत ना थोडेसे? आहेत ना, आहेत. फोन वगैरे घेतला ना? हा, तर त्याच्यातलं 500 रुपये जरा वाचवा. 20 तारखेला ते 500 रुपये नवऱ्याला द्यायचे, नवऱ्याला जवळच्या हॉटेलचा नंबर द्यायचा, सांगायचं 500 रुपयाचं तिकडनं जेवण मागव, मला आजच्या दिवस सुट्टी दे. सकाळी 7 वाजता उठायचं, पहिलं जाऊन 1 नंबरचं बटन दाबून यायचं आणि मग नंतर तुमच्या आजूबाजूच्या पाड्यातल्या तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक सगळ्यांनी वोटिंग करायला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्या सर्वांची. घेणार की नाही? हात वर करून सांगायचंय नक्की. चला, तुम्ही बोललात, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी बोलल्यावर आम्ही पुढे काही बोलणार नाही. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्ती
सर्व महिलांना माझा जय महाराष्ट्र. मला खूप छान वाटलं इकडे यायला आणि मी जास्त काय बोलू, कारण की दादांनी पण सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, तसंच ताईंनी पण सांगितलेलं आहे. तर मी आता तेवढंच म्हणेन की 20 तारखेला यंदाला तुम्ही सगळे घरातल्यांना बोलवून वोटिंग करा. दादांना आपल्याला बहुमताने जिंकून आणायचं आहे. ही ताई म्हणाली आपली विजयाची जल्लोष आहे, सभा आहे आणि आपल्याला असंच पुढे काम करत राहायचं आहे.
सभा आहे.
तुम्ही प्लीज यंदाला दादांना चांगल्या मताने जिंकून आणा.
ते भारतरत्न ते हिंदू हृदय सम्राट सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. त्याचप्रमाणे धर्मरक्षक आदरणीय आमच्या ज्या ज्या स्कीम आहेत, प्रत्येक स्कीमचे मंत्री करतो. याच्यामध्ये भारतरत्न अजिबात असो, एखाद्या गोष्टीमध्ये होऊ शकतात, परंतु आमची एक टीम आहे, महायुतीची एक टीम आहे, त्यांची वेगळी आहे. त्यांना ते हिंदू हृदय सम्राट होते का म्हणणारे कोण? काँग्रेसमध्ये हिंदू हृदय सम्राट म्हणणार, त्यांना मराठी चांगलं येत होतं, ते हिंदू हृदय सम्राट, बरोबर आहे. त्याला ते म्हणणार की आम्हाला रोमांचन येत नाही, तसं ते म्हणतात. तर असं नसतं ते. आणि हे सुद्धा आपल्या उद्धव साहेब सुद्धा हल्ली म्हणायला घाबरायला लागले हिंदू हृदय सम्राट. ते म्हणत नाही, त्यांच्यावर असले का म्हणत नाही, नाहीतर म्हणत, बरोबर आहे ना. पण इथं माझ्याबद्दल म्हणतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो बघा, गमतीचा भाग सोडून देतो. ही हिंदुस्थानची अशी गोष्ट आहे की ते कधीच दिलेलं विसरत नाही. आणि उद्धव साहेब दिलेलं सगळं विसरत. त्यांची मी मोदी साहेबांच्या बरोबर मिटिंग झाली, ज्यावेळेला ते वेळ काढून तिथं जाऊन सांगून आले, ताबडतोब महायुती इथं आले आणि मला परत फोन आला. आता त्यांना सांगा की मला सगळ्यांची समजूत काढण्यासाठी एक महिन्याचा अवधी लागला. एक महिना होऊन गेला, परत दुसरा फोन आणि अवधी लागला. त्याला मोदी साहेब म्हणाले की हे कधी हे करणार नाही, हे फक्त आपल्याला फसवत आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बघा, मंत्री असणं नसणं हा एक वेगळा भाग, परंतु आपला स्वाभिमान कधी सोडायचा नाही. ज्यावेळेला आम्ही मातोश्रीवर बसलो होतो त्यावेळेला मी मंत्री नव्हतो, पहिल्या पिरियडला मंत्री होतो, त्यावेळेला सेकंड टर्मला जायचं तर आम्ही मुंबईला सुद्धा सगळ्या देवळांना आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या सपोर्टने मुंबादेवी आम्ही कायापालट करतो, महालक्ष्मीचा कायापालट करतो, सिद्धिविनायकचा कायापालट करतो. आम्ही का करतो? आम्ही भाविक आहे, आम्ही हिंदुत्व जपतो. हिंदुत्व जपत असताना आम्ही हाजी अलीला पैसे देत नाही, ते आमचे बांधव आहेत. हिंदू हे एक फ्रेज आहे, हिंदुस्थानमध्ये राहणार तो हिंदू, ती बाळासाहेबांनी ठरवलेली हिंदू. त्याच्यामुळे कोण मुस्लिम असेल तर तो हिंदुस्थानमध्ये राहत असेल आणि हिंदुस्थानच्या भूमीवर तो हिंदू, तर तो हिंदू आहे. जर एखादा शीख असेल आणि तो खलिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तो हिंदू नाही. एखादा पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तो हिंदू नाही. एवढी सिंपल व्याख्या हिंदुत्वाची आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्र घेऊन मग आपले साहेब CM साहेब यांना महाराष्ट्र घडवायचं आहे आणि त्या कामामध्ये तुम्हाला जर योगदान द्यायचं असेल तर तुम्हाला ही सीट जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावी लागेल. उबाठाला त्यांची शाखा दाखवावी लागेल, काँग्रेसला त्यांची शाखा दाखवावी लागेल. अशी कामगिरी त्यांनी तुम्ही करून दाखवावी अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि ताई मी मनापासून तुमचे आभारी आहे.